थांबा, प्रसाद घेऊन जा. प्रसाद घेऊन थांबा, प्रसाद इथे बसा, बोल बसा बसा खुर्चीवरती बसा. बसा ना.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आमच्या इथे सोसायटीमध्ये गणपती बाप्पाची स्थापना होणार आहे. पूजन आहे गणपती बाप्पाचं. तर तुम्ही पाहू शकता. तेव्हा छानशी अशी रांगोळी काढलेली आहे खाली. तेव्हा इकडे गणपती बाप्पा आहेत. आता सर्व हे करतोय, पूजेची तयारी चालू आहे. छानशी अशी मूर्ती केलेली आहे तयार.
तेल आणायला पाहिजे.
छानशी मूर्ती आहे. आता महिला मंडळ एक एक येत आहेत.
काल मी परवा आ?
हे बघा इकडे
लक्ष्मी लक्ष्मी परवा
आमचा पूर्ण सोसायटीचा एरिया आहे, पार्किंगचा परिसर आहे इथे.
तर कॉलेज फाट्याच्या पुढे जाऊन आणायला लागेल, आंबे जायला पाहिजे ना.
इथेच आम्ही गणपतीची स्थापना केलेली आहे बघा खाली.
तर येलो गोंडा तुमच्याकडे आहे? येलो गोंडा आहे?
हे सर्व
येलो गोंडा सफेद
आता सिमरन दिदी आलेली आहे.
ए काय आहे?
हे बघा रांगोळी काढतात.
बघा सर. मी बोलते काय
नाही, यांच्याकडे येलो नाही ना, हे तुम्हाला पाहिजे त्याला.
एक पिवळ्या
आपल्याकडे आहे थांबा.
बघा आता महिला मंडळाची एंट्री होत आहे. आता समई घेऊन आलेली आहे. खूप मोठी समई आहे. हे बघा खूप जोरदार तयारी चालू आहे आता
अजून एक आहे.
अजून एक पाहिजे ना, अजून तीन झालेला पण आणायचं आपल्याला.
पूजेची. तेव्हा इकडे तयारी चालू आहे जोरदार.
हा असे डिझाईन मार.
तर काय मिळणारच नाही आंब्याचं.
नाही, काल बसले होते भरपूर लोक. आज कोणाचा बसला?
आज कोण आज नाही, आज पाडवा.
आता खूप जोरदार तयारी चालू आहे. हे बघा साहेब आलेले आहेत आमचे ढोल साहेब. हे बघा काहीतरी आता गणपती बाप्पाचे काहीतरी घेऊन आलेले सामान
थांब आता.
गणपती बाप्पाचं
वगैरे. गणपती बाप्पासाठी पेढे वगैरे आणलेले आहेत.
पेढे आणलेले आहेत सर्वांना फी वाटण्यासाठी, प्लेट्स आणलेले आहेत.
आणले थोडे. अहो आंब्याचं चारा नाही आहे.
मी आणली आता.
घेऊन येत आहे.
शिंद्यांच्या शिंद्यांच्या.
असंच करायचं, म्हणजे ते बांधायचं ना.
हे लक्ष इथं हो, इथे आपण लावावं लागेल. बाहेर लावावं लागेल.
हे
तुम्ही केवढे
छान अशी रांगोळी काढतायत.
कडुदंब्या आलाय. माचीस पण घेऊन ये.
माचीस दक्षमीला सांगितलंय बघ, आणलं असली तर बघ.
पंखा लावला चालेल. सेंट्रल लेवल ही इकडे पण पकडून बघा आधी, थांबा. हां, खाली घ्या जरा, खाली नाही, धागा खाली घ्या, खाली घ्या, खाली. हां, या इकडे.
अशी कंठी गणपती बाप्पाला घातलेली आहे.
हो हरेकर, सोडला तुम्ही? सोडलात?
हा,
नाही चालेल, बघ काय चालेल ना?
हा, ओके. गणपती बाप्पाला हार पण लावून झालेले आहे, कंठी पण लावून झालेली आहे, पाहू शकता.
बरोबर. हां, चालेल ना? बरोबर.
छान छान एकदम मस्त
जा तुम्ही जाऊन या. अं, याला काय नेक्स्ट लावू ना?
हा.
आहेत.
अरे येऊ का कोण? खूप मस्त होता.
मस्त आहे.
त्या शिंदे आईने गणपती बाप्पासाठी खूप मोठासा हार घेऊन आले आणि छान हार आणलेला आहे.
हार आणलेला आहे इतकं मोठा.
हे इकडे बसल्यात, त्यांचं आताच आगमन झालेलं आहे शिंदे आईंचं, कारण ते देवाची प्रसाद वगैरे बनवत होते, त्याच्यामुळं खूप उशीर झाला त्यांना यायला.
नाही येणार. थोडा हा मोठा आलाय तो.
कुठला?
छोटू आलेले आहे, हे बघा.
बघ, घाण आहे ना.
ये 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 चल ये इकडे,
अरे कम, अरे काय काय
ये इकडे. हे छोटूची मम्मी आहे.
कसं तू काय घेऊन आला फुल? आता तू ठेव चरणाशी, चप्पल काढ, बूट काढ आणि चरणाशी ठेव देवाचे.
आमच्या बघा छोटू फुल घेऊन आले आहे बघा.
चल बूट काढून दे.
आता देवाची पूजा होते, हळद कुंकू वाहतेत गणपती बाप्पाला.
म्हणजे आणलं नाही तुम्ही?
हे बघा सर्व सोसायटीमधले आमच्या मेंबर आहेत इथे.
हा, बरोबर.
पूजेला सुरुवात होते आहे, हे पाहू शकता.
आपण वरती दिवा आणि त्याच्यात हा
कसं बोलवतोय कोण? बोलवतो बोलतो सागर.
उचला आधी, उचला तो काच उचला, त्यांना काच उचला पाहिजे.
हे बघा गणपती बाप्पाच्या चरणाजवळ दिवा लावत आहेत.
गजानना प्रथम तुला वंदितो.
त्या फुलाचं देते तुम्ही दिवा.
आता पूजेला सुरुवात होत आहे.
आणि मला
पंखा बंद करा ना आधी पण.
प्रथम कुठे गेला? हा बोला.
ते ते
ते रेंटवाले आहेत ना.
हे आमचे सोसायटीमधले ढोल साहेब आहेत, ते देवाची पूजा करतात, आरती करतात बघा.
त्यांचं मोबाईल नंबर येईल तरी करून ठेवावं लागेल तुम्हाला. हे एकशे पाच कोण
ना तर ते नाही नाही रेंटवर आहे.
तुमचं डिटेल्स घ्यायचे ना रेंटरचं कोणाचं बाबा एका सीट लागू शकत नाही ते तुमच्या तुमच्या जिम्मेदारी ठेवावं लागेल. उद्या काय काय झालं सिलेंडरचा ब्लास्ट बीस तर तुम्ही जिम्मेदारी घ्यायची असं असतं. सिलेंडर नाही केलं तर तुम्हाला ते सेफ ठेवावं लागेल ना, पण यूज नाही केलं ते बंद ते भरले ठेवू शकत नाही ना,
चालेल ना? मॅडम, तुम्ही जर सरेंडर नाही केलं तर नवीन घेतले गॅसची तरी चालू शकते.
ते भरलेले देऊ शकत नाही ना पण ते.
आज रात्रीला
मी आता काय तुम्हाला माहिती ते
पाय पडतोय ना, पडला कोणी नंबर लावा तुम्ही आले.
करून दाखवावं लागेल.
काय?
मग ते ओनरचं घ्या, मला ओनरचं टाकून द्या, त्यांचा मोबाईल नंबर द्या, त्यांचा काय प्रॉब्लेम नाही.
या जा.
आणि त्यांचा नंबर द्या आणि त्यांच्याकडे घेऊ आपण.
दुवा आणि फुलंच ठेवायची ना.
नाही, हे पण ठेवू.
अनंत माझ्या आधी मसाले दिले तर तुम्ही
काय मग तो आहे ह्याच्यात ठेवा आरतीच्या ताटात, म्हणजे लोक ठेवतील एक एक.
अहो तो कुठे घेतलेला आमच्या सर्व
आधी ठेवू नको आता, आधी घे त्यांच्याशी द्या.
बाहेर का बंद केला तुम्ही आरती लावायची तर? अच्छा, हा चालू आहे. मग तिकडे दुसऱ्या मोबाईलला कनेक्ट करा.
नाही, थांबा जरा, थांबा लावून.
अच्छा, बोल.
याला दाखवलं लावायला लागेल ना आरती करताना.
घरी कुठे?
सगळे एवढे पेटू नको एवढं.
दादा घे.
बाप्पाला फुल
जा, बाप्पाला फुल द्यायचं.
आरती कर.
जा बाप्पाला फुल ठेव. जा बाप्पाला फुल ठेव.
काय करते? काय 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 नाही ठेवलं.
फुल काय ठेवलं नाही ना?
नाही, हा काय हातातच आहे.
फुल काय ठेवलं नाही तुम्ही?
गुड बॉय. ठीक आहे, हात पकड.
हो, तिथंच आहे. हा, चल चल चल.
सावकाश सावकाश, चढ चढ.
नाही ते
हे काय हे काय काय पडला तू?
पाय पड.
सांगितलं होतं मगाशी.
हा?
हो, ते गेले ना ना आता आता बोलायला पाहिजे.
ये, कोण आहे आता?
हो,
बाळाचं बाळाचं बाळाचं
पुढं पाठी घालवल्या ही होतात मग.
थोडं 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 पाय पण हलत नाही.
हा तेच होतंय.
हा.
पुढे ठेवा म्हणा.
इकडे बघा.
नाही चालेल.
आरती फिरव, आरती फिरव.
काका मारतील बघ आता.
फिरव अशी आरती.
हा आहे Kokan Hearted Boy, Ganpati बाप्पाची पूजा करतोय.
पाया पड, आरती करा.
आता नाचतोय कसा
ओपन करून ठेवून द्या.
नाचतोय बघा कसं. गाणी लावा,
त्या साईडला ठेवा. इथे ठेवा. चला आता आरतीचं.
आता आरतीला सुरुवात होत आहे. हे पहा, सगळेजण आलेत आरतीसाठी.
पुढे सगळे असे पाठीमागे एकदम उभे राहू नका, पुढे यायचं एकदम व्यवस्थित.
आता आरतीला सुरुवात होईल.
या, हा घ्या, पुढे या, पुढे इकडे काय काय इथे या.
आता आरतीला सुरुवात होत आहे. हे पहा, सगळेजण उभे आहेत आरतीसाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती वक्रतुंड महा
मोरया मोरया. हा कार्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा
मोरया. सुकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठसिंदुराची कंठी सर्वे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नाकर
गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा
हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋषी नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणे रक्षावे त्रिवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
हे बघ मामा, काय पण त्याच्यावर पण.
दोन मिनिटं पायाचं थोडं हे आरती झाली का?
आरती द्या मग त्यात हे टाका.
आता आरती करून झालेली आहे गणपती बाप्पाची.
याला घ्यायला
वाजत वाजत.
गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
थांबा, प्रसाद घेऊन जा. प्रसाद घ्या बरं. थांबा, प्रसाद ते बसा, बोल बसा बसा खुर्चीवरती. बसा ना.
पेढा सर्व
हे प्रसाद द्यायचा, याला द्या पेढा.
कोणाला पाहिजे?
याला द्या छोटूला बी. हे प्रसाद घ्या रे पोरांनो.
इकडे देवासाठी प्रसाद बनवलेले आहे, खीर आहे.
बरोबर बोलले ना?
देवाची प्रसाद आहे,
हिच्यात देव.
प्रसाद आहे देवाची.
देवाची प्रसाद आहे, खीर आहे, खीर.
खीर आहे बनवलेली, शिंदे आईने बनवलेली आहे देवाची प्रसाद.
त्याच्यात दूध आहे का?
ही आमची छोटी आहे बघ, इकडे बसले.
असं नाही, आपलं नेहमीच लावायचं आहे ना त्या पुढं
ए दस कोण आहे का तुमच्या तुम्ही ना
तेलाची बाटली कमी कर.
बाला.
ए, फुलं चांगली
हे बघा, हे प्रसाद आहे खीर.
घ्या आता सगळ्यांनी.
एक खीर घ्या कुणाला तरी. कुणाला तरी कुणाला हवे.
दुसरे वरकले.
तुम्ही घेतला?
गणपती बाप्पाची प्रसाद आहे, छानशी बनवली खीर एकदम मस्त पैकी.
घेतलात काय? घेते. ए आराध्या, आंघोळ केली. घे जा.
दिवाळी वगैरे यायची बघ, इकडे बघ, फोटो काढते.
आपण आपण वरती वरती अरे टाइम नाही आपल्याकडे आणि दुसरी गोष्ट.
बस, तू फोटो काढतोस ना? व्हिडिओ काढतो लागतो आम्हाला.
एक तारीख करायचं. हो, व्हिडिओ करतोय रे, व्हिडिओ.
व्हिडिओ काढतो.
आता गणपती बाप्पाचं आता म्हणजे आमचं पूजा झालेली आहे, कार्यक्रम संपलेले आहे.
ड्रॉवर बनवला ना त्या साईजचा थोडा छोटा बस.
हे बघा सगळेजण चालले बसले तिथे आता. तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर जरूर करा. चला नवीन व्हिडिओ येत राहतील, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.
अगरबत्ती.